या तीन चिकन फ्राय आणि एक शाकाहारीची ऑर्डर आल्या. त्या चिकन फ्रायच्या थाळ्या तयार झाल्यात. थाळीला देणारं खरडा चिकन आपल्या ग्राहकांना आवडलं, त्यांनी अजून एक वाटी एक्स्ट्रा मागवले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आहे ते आपलं जे परवा तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं कोण्याची शेती, तिथला ऊस तोडायला चालू आहे, तिथेच आहे आम्ही आता. इकडचा आज शेवटची खेप आहे, ती तोडायची आणि भरून न्यायची आहे. आमच्या भागातले बरेचसे कारखाने बंद होत आहेत. आता आम्हाला जे आता हमीदवाडचा कारखाना आहे, त्यांनी पाच तारीख दिली होती, ती पोस्टपोन केली, त्यांनी दहा तारखेवरती नेले. त्याच्यामुळे बरीचशी गडबड चालू आहे. ज्यांचं ऊस राहिले ते काढायला चालू आहे. आता हे आमचं अडचणीच ऊस, ऊसाची गाडी भरून दिली. त्याच्यानंतर मी आलो आहे आमच्या या शेतीमध्ये. परवा जे तुम्हाला सांगितलं होतं की कोथिंबीर आणले शेतातले, तो प्लॉट दाखवतो तुम्हाला. तर हाच प्लॉट आहे तो. याच्यामध्ये एक चार पाच सरीला कोथिंबीर टाकली आहे, त्याच्यात तीळ पण टाकला आहे. इकडे भुईमुग पण आहे, लावण केलेली आहे, हरभरा पण आहे, याच्यात मक्का पण आहे. ही कोथिंबीर आपली. आता बऱ्याचशा कोथिंबीरला तर फुलं येत आहे, त्याच्यामुळे एकदम न्यायची आणखीन मग फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवावी लागेल. इथे वांग्याची पण रोपं लावली होती, आता याला फुलं आलेत आणि फळं पण लागायला चालू आहेत. हे वांगं इथं लागायला चालू झालं या झाडाला. जास्त नाही, एक पाच सहा झाडं लावली होती. ही वांग्याची झाडं ती. आणि हा जो आहे तो तीळ आहे आपला, या चरीला टाकला आहे. त्याच्या बाजूला मक्का वैरणीसाठी ठेवला होता तो. मित्रांनो, आज आपण स्वीट्ससाठी म्हणजे शाकाहारी जे ताट आहे त्याच्यासाठी गुलाबजामुन परत एकदा बनवले. आता मागच्या वेळेला रबडी बासुंदी होती, त्याच्या मागच्या वेळेला आम्रखंड होतं आणि श्रीखंड पण होतं. आता हा गुलाबजामुनचा फेर आहे. गुलाबजामुन संपले की परत रबडी बासुंदी, नाही तर श्रीखंड काहीतरी आणायचं. चेंजेस पाहिजेत शाकाहारी थाळीसाठी सुद्धा. तर हे आपल्याकडे आता प्यायचं पाणी आलं आहे, आता इथेच ठेवून गेलं, ते आता आतमध्ये ठेवावं लागेल. मी आता कूलरमध्ये पाणी ओतायला सुरुवात करायला पाहिजे, कारण गरमीचे दिवस वाढलेत. हा आपला कूलर, ह्याच्यामध्ये पाणी थंड होतं. गरमीच्या दिवसाला तशी सोय आहे माझ्याकडं, पाणी थंड. अशी सध्या मी ओतत नव्हतो कारण थंडीचा दिवस होतं, पाणी थंड कोणाला नको असतं आहे. त्याच्यामुळे आता गरमी जशी वाढायला चालू होईल तसं हे पाणी ओतून घ्यायचं डायरेक्ट कूलरमध्ये, जेणेकरून पाणी थंड करता येईल. आता हे असंच ठेवतो, कारण मग ते कूलरमध्ये पाणी राहिलं की ते परत धुवायला लागतं प्रत्येक वेळेला. त्याच्यामुळे असं आहे तसं गेळं संपतं तसं परत रिटर्न द्यायचं आणि नवीन गेळं मागवायचं. तर आता जे संपलेले सगळं पाण्याचं गेळं दिलेत मी, आता हे नवीन मागवलेत. तर आता आतमध्ये ठेवतो किचनमध्ये, कारण बाहेर आपला इथं एक टेबल होता, तुम्हाला लक्षात आला असेल, तो रेड कलरचा, तो आहे घरीच आहे. ज्यावेळी जिलेबीचं केलं होतं त्यावेळी तो नेला होता, तो अद्याप आणलेला नाही आहे. तो आता आणून ठेवला की एकदा मग त्याच्यावरती किंवा त्याच्या खाली हे पाण्याचं गेळं सेट होतात.
मित्रांनो, सहा वाजून पन्नास मिनटं झालेत. आपण सेटअप लावा लागलो आता. जेवण झालेलं आहे आपलं, शाकाहारी मांसाहारी दोन्ही पण. जेवण हॉटकेसला टाकलं आहे, तंदूर पेटवले, आट्टा लावलेला आहे. कामं झालेत आधी सर्व. बऱ्यापैकी उजेड आहे. जेवण स- लवकरच आवरलं. बोर्ड वगैरे लावलेला आहे, तर म्हणजे लाईट्स ऑन केलेले नाहीत. हा जो बोर्ड एकशे पन्नास चिकन थाळीचा तो पण लावला आहे. हा आपला हा एक बोर्ड जाहिरातीचा, आणखीन हा आपला मेन बोर्ड आणि हे आपलं हॉटेल. लाईट्स वगैरे ऑन आहेत, म्हणजे नाही केलं कारण उजेड आहे बऱ्यापैकी. थोडासा अंधार पडायला लागला की मग लाईट्स ऑन ऑन करायच्या, कारण आत्तापासूनच उजेडातच चालू केल्यानंतर लाईटीचं कन्झम्पशन येतं बरंचसं, विनाकारण लाईट बिल येत राहतं जास्त. त्याच्यापेक्षा थोडासा अंधार पडायला चालू झाला की मग लावायचं. आता तुम्ही म्हणा लाईट बिलासाठी का रडतोय, तर कमर्शियलचं आहे, जास्त येतं लाईट बिल, तीन चार हजार रुपये, दोन अडीच हजार रुपये तरी आहेच. उन्हाळ्यामध्ये तीन हजारपर्यंत जातं. बरेच लाईट पॉवर सेव्ह करण्याचा प्रयत्न करतो आहे मी, त्याच्यामुळे आता कमी आलं आहे, नाही तर पहिला तीन साडेतीन हजार रुपये बिल यायचं. विनाकारण लाईट्स ऑन असायच्या पहिला, फॅन वगैरे विनाकारण. आपण हे जेवण हॉटकेसमध्ये ठेवलं आहे आता तयार झालेलं. अंडी अजून बॉईल करायची आहेत. ती अंडी थोडीफार बॉईल बॉईल करायला ठेवले आहेत. आता जर ग्राहक वाढले तर अजून बॉईल करता येतील. इकडं रोटीचं गोळं मारून ठेवलं आहेत हट्ट्याचं, थोडंच ठेवलं आहेत कारण नंतर ते वारडतात. तर परवा मी मारवते, अजून थोडे मारून ठेवणार आहे, एक दहा बारा ताटांचं मारून ठेवायचं आणि लागेल तसे मग परत गोळं मारून ठेवायचं. आतमधल्या सर्व लाईट्स ऑन केलेले आहेत, सेटअप पण झाला बऱ्यापैकी. बाहेर आपला थोडंफार अंतर पडला, आता लाईट्स बाहेरच्या पण लावल्या पाहिजेत. तर पहिला बाहेरच्या लाईट्स ऑन करूया. बोर्ड जवळ जो तुम्हाला हंडीमधली लाईट दिसते ते एकदम डार्क दिसते, त्याच्यामध्ये मी बल्ब बदलून बघितला आहे. तो आपला साधा बल्ब येतोय दहा रुपयाचा, तो त्या टाईपचा आतमध्ये टाकला आहे तो. बाकी जर चांगला दिसायला लागला आहे तो. ह्या सर्व हंडीमध्ये सुद्धा त्याच प्रकारचे बल्ब टाकायचा विचार करतोय.
आणखीन एक गोष्ट, हा जो <clears throat> मोठा एल ई डी फोकस आहे तो इथून ह्या बोर्डवरती घ्यायचा विचार आहे माझा, जेणेकरून लाईट्स ही जी आहे मोठी ती पूर्ण हॉटेलवरतीच पडेल, कारण ही लाईट्स बरीचशी ह्या बाजू ह्या बाजूला जाते, तर ही फोकस ला हॉटेलवरती पडायला पाहिजे. त्या अनुषंगानं तो आपण लाईट्स चेंज करणार आहोत. या बोर्डवरती लावला तर काय अडचण नाही. आपली पहिली ऑर्डर पार्सल रोट्या गेल्या होत्या, त्याच्यानंतर आपली थाळी आली. आता ह्या त्यांचं थाळीचं कॉम्प्लिमेंटरी चिकन सिक्स्टी फाय या थाळ्या लावायला चालू आहेत आणि ही त्यांची डिश बनवायला चालू आहे, दोन चिकन फ्राय. बऱ्याच वेळानंतर ऑर्डर लागली ही, बरोबर सव्वा नऊ साडेनऊ काहीतरी वाजले होता. हे थाळीच्या अंडा करी, त्यांना अंडी वगैरे फ्राय पॅनमध्ये टाकूनच परतून द्या बोलले होते. जशी ग्राहकांची डिमांड असते तसं आम्ही द्यायचा प्रयत्न करतो. त्यांना जर फ्राय पॅनमध्ये गरम करून पाहिजे होते तर त्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये ते अंडी टाकलेत आणि त्याला परत गरम करून घेतो मसाल्यासहित. हे थाळीला आम्ही कॉम्प्लिमेंटरी देतो ते खरडा चिकन दिले होते, ते त्या ग्राहकांना आवडलं, त्यांनी परत आणि एक एक डिश मागवली एक्स्ट्राची. आता ग्रीन चिकनची डिश बनवायला लावली आपण, सेम वाटी तेवढ्याच क्वांटिटीमध्ये पाहिजे त्यांना. हे आपल्याकडं नेक्स्ट ऑर्डर आले चिकन फ्राय दोन थाळ्या, हे त्यांचे ताटं तयार झालेत. हे आपलं चिकन फ्रायचं ताट, जे नवीन व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी हे आपलं एकशे पन्नासची थाळी, अकरा आयटम आहेत थाळीला. नेक्स्ट ऑर्डर परत दोन चिकन फ्राय आल्या होत्या, ते आता पिकअप करतोय. ही एक चिकन फ्रायची ऑर्डर आहे, सिंगल ताट आहे, एकच ग्राहक आले तर त्यांचं ग्रीन चिकन बाकी आहे. पहिल्यांदा ताट पिकअप करतो.
ही आपली नेक्स्ट ऑर्डर आली आहे चिकन मसाला दोन थाळ्या थाळ्या लावायला चालू आहेत. अजून अंडाकरी ग्रीन चिकन आणि रोटी लावायचे. हे सिक्स्टी फाय पण लावलं आहे, अंडाकरी लावायला चालू आहे. पावणे अकरा वाजले आपल्याकडे ऑर्डरी आहेत. आणखीन तंदूर भट्टीचा ताव पूर्ण कमी आला आहे, पूर्ण नाही पण थोडाफार कमी आला. तर रोटी याच्यामध्ये यायला बराचसा उशीर लागतोय. आता कोळसा टाकू शकत नाही कारण वेळ नाही आहे. आपल्याकडे लास्ट ऑर्डर आपण घेतली आहे. आता जे आहे त्या दोन चिकन मसाला गेल्यात, आणखीन चार ताटं आहेत आपल्याकडं. तर ही त्यांची ऑर्डर, आपल्याकडे चार ताटांची ऑर्डर आहे. तीन चिकन फ्राय, आणखीन एक आहे शाकाहारी. त्याचा चिकन फ्राय त्यांचा पहिला लावणार, त्याच्यानंतर शाकाहारी ताट पण लावायचं आहे. त्यांची ताटं तयार झालेत चिकन फ्रायची, अजून शाकाहारी ताट बाकी आहे. पहिला ही नॉनव्हेजची ताटं पिकअप करणार, त्याच्यानंतर मग शाकाहारी ताटं लावायचे. आता आपल्याकडे आणि परत एक ऑर्डर आलेला, लास्टची ऑर्डर म्हणून सांगितलं त्यांना. ही अंडा करी आणि एक चिकन फ्राय आहे. चिकन पाहिजे होतं त्यांना दोन्ही पण, आपल्याकडे चिकन संपलं, एकच थाळी बाकी होती, ती त्यांना दिले. मग ऑप्शनसाठी त्यांना दुसरी अंडा करी थाळी घ्या म्हणून सांगितलं होतं आणि तुम्ही शेअर करा एकमेकांना, दुसरा पर्याय नाही, कारण माझ्याकडे मटन चिकन दोन्ही पण संपलं आहे. मग शाकाहारी आहे म्हणून सांगितलं होतं आणि अंडाकरी तुम्हाला मिळेल म्हणून सांगितलं होतं. मग त्यांनी जे एक चिकन फ्रायचं घेतलं, आणखीन एक अंडाकरीची ऑर्डर घेतली, ती आता त्यांची ताटं पिकअप करतोय. मित्रांनो, रात्री बारा वाजून सव्वीस मिनटं झालेत. आज आपल्याला पहिली ऑर्डर आली होती, पार्सल होते, रोट्या होत्या नऊ. ते ॲक्च्युली झाला सीन असा की त्यांच्याकडं पाचशे रुपयाची नोट, माझ्याकडं सुट्टे नव्हते काहीच. त्यांना म्हणलं शंभर रुपये होतात, एकशे पस्तीस होतं, गावाले होते, वरचं डिस्काउंट दिलं पस्तीस रुपये रोटींचं आणि शंभर रुपये द्या म्हटलं. तर त्यांच्याकडे शंभर रुपये सुट्टे नाहीत, माझ्याकडं पण सुट्टे नव्हते, पाचशेची नोट देत होते. तर ते पाचशेची नोट घेऊन त्यांना चारशे रुपये देणार कुठले. बरं पाचशे रुपये नोट ठेवा उद्या देतो, ते पण नाही. तर म्हणाले ठीक आहे मी उद्याच देतो शंभर रुपये. म्हणतात की धंद्यामध्ये पहिली बोनी जी असते ती मिळायलाच पाहिजे, पण आज आपली बोनीच हुकली, पैसे मिळालेच नाही. आणि त्याच्यानंतर जवळपास तास दीड तास एकही टेबल लागला नाही. मला वाटलं कदाचित हे खरं आहे की काय की हा म्हणजे आपलं बोनी झाली नाही, म्हणजे उदारी झाली बोनीच्या वेळेला, त्याच्यामुळं ग्राहक होते का नाही काय समजायला आलं मला, कुठेतरी एक खरं निघतं की काय की. त्याच्यानंतर मग एकसारखे एक तास दीड तास झाल्यानंतर मग पहिला टेबल लागला दोन जणांचा, त्याच्यानंतर एक सिंगल टेबल लागला, त्याच्यानंतर तीन जणांचा लागला, त्याच्यानंतर आठ जणांचा ग्रुप एक लागला. असं ग्रुप लागत गेले आणि आत्ता बरोबर शेवटचा टेबल गेला, एक अर्धा तास झाला. म्हणजे असं वाटलं होतं एक क्षणा क्षणभर की बाबा हा एक खरं आहे की काय की, कारण दीड तास झालं एक पण ग्राहक नाही, रिकामच बसलो होतो आम्ही, वाट बघत बसलो होतो ग्राहकांचे. आज बिझनेस होतच नाही असं धरलं होतं मनामध्ये.
पण शेवटी आहे वरती, त्याला आपली आहे काळजी. झाला बिझनेस आज बऱ्यापैकी. वेळानं टेबल लागले बरेचसे, पावणे नऊ नऊ वाजता टेबल लागला पहिला, म्हणजे रे सिटिंग. त्याच्या अगोदर पार्सल गेलीच होती आपली. आणखीन मग त्याच्यानंतर कंटिन्यू टेबल चालूच होते, ते आत्तापर्यंत चालूच होते. तर बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.